Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
कृषी विभागाच्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा व ग्रामपंचायत धामणे यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे धामणे, तालुका खेड येथे जनावरांमध्ये उच्च वंशावळीच्या कालवडीची पैदास व उपाययोजना या विषयावरील प्रशिक्षणाचे आयोजन प्रकल्प संचालक आत्मा पुणे विजय हिरेमठ व तालुका कृषी अधिकारी नंद.
तुमचा जो एक दिवसाचा वळू तयार होतो तर त्याच्या कानातल्या सॅम्पलवरनं, म्हणजे जसं आपल्याकडे आज केसावरनं, डीएनए वरनं, रक्तावरनं, काही नमुन्यांवरनं, म्हणजे आज त्या गोष्टी फक्त आपण काही गुन्हे जर घडले तर त्या गुन्ह्यांच्या तपासणीसाठी आज आपला याचा उपयोग होतोय. त्याच्या पलीकडे आपलं काही शासन म्हणा किंवा जी संशोधनाची लोक आहेत त्याच्या पुढे गेली नाही. पण त्या विदेशी कंपन्यातनं एका दिवसाच्या वळूच्या तपासणीवरनं तुम्हाला भविष्यामध्ये किती दूध भेटल दूध भेटल्यानंतर तुमच्या दुधाचा दर कशावर ठरतो? कशावर ठरतो? हा, फॅटवर, अजून SNF, बरोबर. पुढच्या 2 वर्षात आहे ना हा दर फक्त प्रोटीनवर जाणार आहे. तुमचं फॅट नको, SNF नको, प्रोटीन जर तुमचं 34 लागलं तरच तुमचं दूध आत, नाही तर तुमचं दूध आम्हाला नकोय, बरोबर. तर अशा काही गोष्टी भविष्यात घडणार आहेत आणि ह्या भविष्यात घडत असताना मला नाही वाटत सरपंच साहेब 40 वर्षात आज तुमच्याकडे जरी पुणे जिल्ह्यातली संस्था असेल बाहेर तरी पुणे जे होतं तिथं, पण ती गाई आज राहुरी भागातच नामशेष झाली का? तर पुढं शेतकऱ्यांनी तिचं संगोपन त्या पद्धतीचं करू शकले नाही. आपल्याकडं सरपंच साहेब चांगल्या पद्धतीचे लोक म्हणजे संशोधन करणारे आहेत, पण त्या संशोधनाचं पुढे जाऊन जो काही आपण फॉलोअप म्हणतो तो व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ज्या तयार केल्यानंतर त्याच्यात ज्या अडचणी, त्या अडचणींचं जर निरसन केलं तर आपण परत त्याच्यातनं काहीतरी सोल्युशन आणू शकतो. तर इथं भारतामध्ये राहुरी सिमेंट स्टेशन सारखे अजूनही 4 सिमेंट स्टेशन आहेत की जी NDDB operate करते, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड, आणि आपल्या भारतात सगळ्यांना सप्लाय करणारी संस्था बायफ, यांचं एक इथं आणि हरियाणामध्ये जिंद, हे 2 सिमेंट स्टेशन यांचे आहेत. आणि आपण जर बघितलं तर आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्या जवळ राहुरी सिमेंट स्टेशन आणि बायफ या दोन्ही संस्थेचं सिमेंट आतापर्यंत येत होतं. आणि आता थोड्याफार प्रमाणात आपल्या पाबळ रोडचं पशुसेवा केंद्र म्हणून आहे, राऊत ओनर आहेत त्याचे, तर त्यांच्याकडे आता ABSचं सिमेंट आपलं उपलब्ध व्हायला लागले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.